एस के मोटर्स आपल्या सेवेसाठी घेऊन येत आहे Joy E bike festival double धमाका ऑफर. रुपये एकतीस हजार पर्यंतची सूट आणि दरवर्षी होणार पन्नास हजाराची बचत. बाईक खरेदीवर पंच्याऐंशी टक्केपर्यंत फायनान्स सुविधा उपलब्ध. तर आजच पाचशे एक रुपयेमध्ये आपल्या पसंतीची गाडी बुक करा. पत्ता एच डी एफ सी बँकेजवळ, मिरज रोड, सांगोला.
मानदूत एक्सप्रेस, आवाज जनसामान्यांचा.
कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्पासाठी आमदार शहाजीबापू पाटील आक्रमक. नकारात्मक दृष्टिकोनाने पाहून प्रश्न सुटणार नाहीत, शहाजी बापूंनी अजित पवारांना दिला सल्ला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातील वादग्रस्त ठरलेल्या भीमा कृष्णा स्थिरीकरण प्रकल्पावरून आता दुष्काळी पट्ट्यातील आमदार आक्रमक होताना पाहायला मिळणार आहेत. तसेच या अधिवेशनात याबाबत आवाज उठणार असून पाण्यासाठी आम्ही आक्रमक असल्याचे शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी म्हटलंय. पावसाळ्यात सांगली, सातारा, कोल्हापूर भागातील महापुरात वाहून जाणारे पाणी पुणे, सोलापूर आणि मराठवाड्याच्या दुष्काळी भागात वळवण्याच्या कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्पाची बैठक उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी बैठक घेतली होती. मात्र यापुढे याबाबत कोणतीही प्रगती न दिसल्याने दुष्काळी भागातील सर्व आमदार एकत्र येऊन नागपूर अधिवेशनात यासाठी आक्रमक पद्धतीने आवाज उठवणार असल्याचं शहाजीबापू पाटील यांनी म्हटलंय. एका बाजूला महापुरामुळे सांगली, कोल्हापुरात कोट्यावधींचं नुकसान होतं, दुसरीकडे त्याचवेळी मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी पट्ट्यात पाण्याअभावी शेतकरी उद्ध्वस्त होत आहे. यासाठी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्प मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करावे, असंही शहाजीबापू म्हणाले. विशेष म्हणजे याच प्रकल्पावरून नुकतेच राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माढ्यात बोलताना माझ्या हयातीत तरी ही योजना पूर्ण होणार नाही, त्यामुळे अशी बोगस स्वप्ने दाखवू नयेत असा टोला लगावला होता. याच प्रकल्पाच्या श्रेयावरून गेल्या दोन वर्षापासून खासदार रणजित निंबाळकर आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यात टोकाचा संघर्ष सुरू आहे. यावर बोलताना एखाद्या गोष्टीकडे नकारात्मक दृष्टिकोनाने पाहून प्रश्न सुटणार नाहीत असा सल्ला शहाजी बापूंनी अजित पवारांना दिलाय. हा प्रकल्प मोहिते पाटील यांचा होता तर तो त्यांनी अर्धवट का सोडून दिला? आता या प्रकल्पासाठी निंबाळकरांच्या प्रयत्नांना मोहिते पाटील यांनी साथ द्यावी अशी साद शहाजी बापू पाटील यांनी घातली आहे. आमच्या दुष्काळी भागात पिण्यासाठी आणि शेतीसाठी टँकरच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागतं. आता जानेवारीपासून पुन्हा शेकडो टँकर सुरू होतील, अशावेळी हा प्रकल्प पूर्ण करावा यासाठी आम्ही आक्रमक होणार असल्याचं देखील शहाजी बापू म्हणाले. दरम्यान याचवेळी बोलताना संजय राऊत यांच्यावर देखील शहाजी बापू यांनी निशाणा साधलाय.
नुसती डायलॉगबाजी करून राज्य चालवता येत नसतं. संजय राऊत यांनी कधीही संविधानिक पदावर काम केले नसल्याने त्यांना याची माहिती नसेल. ते खासदार होतात ते आमच्या मतांवर आणि राज्यात फक्त विषारी टीका करत फिरतात, असा खोचक टोला शहाजी बापू यांनी लगावलाय. तर राज्यातील शिंदे सरकार एकतीस डिसेंबर रोजी पडेल या आदित्य ठाकरे यांच्या भविष्यवाणीचा समाचार घेताना शहाजी बापू म्हणाले की आजवर यांची कोणतीच भविष्यवाणी खरी झाली. हे सरकार पूर्ण पाच वर्ष चालणार असून येत्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकात मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मोठा विजय मिळवेल असा विश्वास शहाजी बापूंनी व्यक्त केला आहे.
मानदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच मानदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.